ओबीसीच्या अंत पाहू नका. प्रचंड चीड आणि खदखद आहे.
सरकारने याची दखल घेतली नाही. एक सरकारचा माणूस पाहायला आला नाही.
ओबीसी नेते laxman hake यांच्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे, पण अद्याप शासनाकडनं laxman hake यांना अपेक्षित असलेला प्रतिसाद मिळत नाहीये. शासन दरबारातून कोणीही उपोषणस्थळी आलेले नाही असा आरोप आंदोलकांकडनं केला जातोय. शासनाच्या भूमिकेमुळं सरकारने उपोषणाकडे कानाडोळा करत असल्याचा आरोपही केला जातोय.
आदरणीय देवेंद्रजी, अजितदादा यांना
यामुळे ओबीसी संघटना या आक्रमक झाल्या आहेत. ओबीसी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जालन्यामध्ये रस्ता रोको आंदोलन सुरू केलंय. जालन्यात धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर ओबीसी संघटनेच्या कार्यकर्त्यांकडनं आंदोलन केलं जात आहे. आंदोलकांनी रस्ता रोखून धरलाय. आंदोलकांकडनं जोरदार घोषणाबाजी करण्यात येते. जोपर्यंत सरकारचं शिष्टमंडळ उपोषणस्थळी येत नाही तोपर्यंत हे आंदोलन अशाच प्रकारे चालू राहील असा इशारा या आंदोलकांनी दिलाय. या आंदोलकांच्या हातात पिवळ्या रंगाचे झेंडे आहेत आणि एक पर्व ओबीसी सर्व अशी घोषणाबाजी देखील आंदोलकांकडनं करण्यात येते. सरकार या आंदोलनावरती काय उपाययोजना करणार आणि आंदोलनकर्त्यांच्या मागण्या सरकार पूर्ण करणार का याकडे आता लक्ष लागलेलं आहे.
आमची अपेक्षा होती. सहा दिवस झाले.